मोबाईल वरदान आहे. तू हे कशावरून सांग?
मोबाईलमध्ये काय नाही आहे हे तू मला विचार. मोबाईलमध्ये आज सगळेच फीचर्स आहेत, जसे की कॅमेरा. आपण आज कुठेतरी पळायला गेलो की तिथे आपल्याला भला मोठा असा कॅमेरा घेऊन जाता येत नाही, म्हणून आपण आपल्याकडे असणारा एकदम छोटासा व उपयोगी असा उपकरण म्हणजे मोबाईल. मोबाईलमध्ये एक सेल्फी काढली की तो वर्षानुवर्ष आपल्या फोनमध्ये असाचा असा टिकून राहतो. त्यातली त्यात सांगायचं म्हणजे मोबाईलमध्ये डेटा, नेटवर्क असे बरेचसे अजून व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, कितीतरी अशा साधनांपासून आपण जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात आपण ते संपर्क एकमेकांशी साधू शकतो.
पण त्याच डेटामुळे आज सायबर क्राईम होत आहे, यावरून तू काय म्हणशील?
सायबर क्राईमचं मला माहिती आहे की कसं होतं ते सायबर क्राईम, पण तू ह्याचा उपयोग पण जाणून घे की कसं होतं ते. म्हणजे तू नुसता दुरुपयोग सांगतेय, पण मीच तुला सदुपयोग सांगते की कसा आहे त्याचा उपयोग. सायबर क्राईम होतात हे मान्य आहे मला, पण सायबर क्राईम होऊ नये हे तरुण पिढीने आपल्या मनात ठामपणे हे केलं पाहिजे.
पण तीच तरुण पिढी आज बिघडतीये. त्या मोबाईलचं व्यसन तरुण पिढीला लागले, यावरून?
तरुण पिढीला सांगायचं म्हणजे मी सांगते की तरुण पिढीने आज मोबाईलचा उपयोग जाणून घेतला पाहिजे. आपण अभ्यासाला फोन घेतल्यानंतर फक्त अभ्यासच केला पाहिजे, फक्त त्याच्यातली नॉलेजच जाणून घेतली पाहिजे. आपण अभ्यासाला फोन घेतो आणि म्हणतो की 5 मिनिटाचा ब्रेक ब्रेक घेऊ आपण, पण कधी बघता बघता 2 तास निघून जातात हे आपल्याला कळत सुद्धा नाही. नकळत कळत नकळत आपण त्यातली त्यात 2 तास घालवतो. 2 तास हे आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहे ते आपल्याला, म्हणजे मोबाईल बघावा माणसाने, बघावा मोबाईल मनोरंजनासाठी, पण इतकाही पाहू नये की त्याचा दुसऱ्यांसोबत दुरुपयोग होईल.
आज आपली तरुण पिढी अनावश्यक व्हिडिओ बघण्यात पटाई झाली आहे. याचं एक उदाहरण म्हणजे जर कुठला एक ॲक्सिडेंट झाला तर तिथं व्हिडिओ काढण्यात दंग असतात, पण कोणीही एक मोबाईल फोन, एक फोन करून ॲम्ब्युलन्सला बोलवत नाही.
ॲम्ब्युलन्सला बोलवत नाही. ते व्हिडिओ क्लिप ह्याच्यासाठी, माझं एक मत आहे की ते व्हिडिओ ह्याच्यासाठी काढतात आणि ते प्रत्येक फीचर्सवर अपलोड करतात, जसं की इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब, नाही नाही तिथे अपलोड करतात. पण त्याच्यातून दुसऱ्या लोकांना हे समजतं की आपण गाडी चालवताना कशी चालवावी, कसं ते म्हणजे पूर्ण काळजी घ्यावी, हेल्मेट घालावं, सगळं कळतं त्यांना फक्त आणि फक्त त्या व्हिडिओजमुळे.
त्या व्हिडिओजमुळे त्या माणसाचं किती नुकसान झाले हे बघत नाही तू.
त्याचा दुरुपयोग मला माहिती आहे, पण सदुपयोगही आहे, कारण ती प्रत्येक क्षणी ते कसं गाडी चालवावी हे सगळं त्यांना समजतं.
आज आपले पालक घरी आले की मोबाईलवर दंग होतात. मग त्यांचा असर मुलांवर पडतो. मग ते मुलं बिघडतात. मग त्यांना मोबाईल हवा असतो, मोबाईल गेम्स वगैरे.
मोबाईल गेम्स वगैरे. त्या मुलांवर त्याचा परिणाम होतो, त्यांचे डोळे बाद होतात.
मोबाईलमुळे डोळे ते खराब होणे हे मला माहिती आहे, पण मोबाईलची पण एक लिमिट आहे बघण्याची, पण त्याचा सदुपयोग म्हणजे मी तुला सांगते काय, तर त्याच्या मोबाईलमध्ये इतक्या सगळ्या नॉलेज आहेत. त्या नॉलेज फक्त आपण आपला डेटा, रोजचा जो डेटा असतो आपला, फक्त आणि फक्त यूट्यूब वर, गुगलवर सगळीकडे आपण फक्त नॉलेज सर्च केली पाहिजे ना की असे व्हिडिओज वगैरे असं काही बघितलं नाही पाहिजे, फक्त नॉलेज.
आज माणूस झोपताना त्याच्या शेजारी मोबाईल होतो. त्याचा परिणाम असतो कॅन्सर होतो, काही काही जणांना डोकेदुखी होते. अशा अनेक आजारांपासून माणूस पीडित आहे मोबाईलमुळे.
मोबाईलमुळे बऱ्याचशे रोग होतात हे मलाही मान्य आहे, पण मोबाईलमुळे आपल्याला बरेचसे सदुपयोगी होतात. जसं नाण्याला दोन बाजू असतात, तसंच मोबाईललाही दोन बाजू आहेत, एक सकारात्मक प्रभाव आणि एक नकारात्मक प्रभाव. पण सकारात्मक प्रभाव ही तेवढाच जास्त आहे जेवढा नकारात्मक प्रभाव आहे.
हो, तुझं बरोबर आहे, मलाही मान्य आहे. नाण्याला दोन बाजू असतात, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. मोबाईल फक्त आपण माहितीसाठी वापरू शकतो, ना की इतर अनावश्यक वस्तूसाठी. मोबाईल हे एक सायन्सनी काढलेलं एक नवीन टेक्नॉलॉजीचा उपकरण आहे. त्याचा आपण नीटनेटका उपयोग करावा अशी माझी विनंती आहे. Thank you.
Thank you very much.
Ma'am जावा वर.